नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि आज कळंब तालुक्यातील सरबदरी या गावामध्ये ही आम्ही कपाशी पाहण्यासाठी श्रीमान राजूभाऊ खैरकार आहे यांच्या शेतामध्ये आलो. सोबत आहे दर्शन राजूभाऊ खैरकार आणि शिवम भस्मे आणि राजूभाऊचे भाऊ आहे विजूभाऊ खैरकार. मंडळी, या शेतातून व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश म्हणजे हे जे शेत आहे हे म्हणजे दादा इथे दाखवू शकता, हे अतिशय दगडाचं शेत म्हणायला हरकत नाही. हे बघा, हे असा मुरुम आहे, मोठे मोठे गोटे आहे आणि या मोठ्या मोठ्या गोटे, हे जे गोटे दिसत आहे आपल्याला म्हणजे काळ्या मातीचा विषयच नाही इथे. आणि ह्या दगडाच्या शेतीमध्ये, मुरमाड शेतीमध्ये आणि आपण बघत आहात जसं आता हे इकडे असा हे पूर्ण असं माळरान दिसत आहे, ते तिकडल्या जे टेकड्या दिसत आहे तिकडलं टेकडं आहे, मधामध्ये सखलपणा आहे, खोलगट भाग आहे आणि त्याच्यानंतरचं आम्ही आहोत इकडल्या या टेकड्यामध्ये. तर या टेकड्यामध्ये दर्शन भाऊनी अतिशय कापसाची शेती फुलवली आहे. निकोप असं सुंदर चित्र कापसाचं आहे. तसंच सोबत राजूभाऊची पण याच्या बाजूची पराठी आहे, ते सुद्धा खूप सुंदर आहे. आणि जाणून घेऊ आपण दर्शन भाऊकडून की इतकं जे हे सुंदर चित्र आहे, जसं आता पाहतो म्हणलं मंडळी, हे बघा बुडापासून या कपाशीला बोंड असे मोठे मोठे बोंड लागलेले आहे, हे बघा. त्याच्यानंतर हे पूर्ण इकडून हे बोंड आहे, इकडून हे बोंड आहे, पूर्णच्या पूर्ण झाडाला. आणि हे इकडे पण दादा दाखवू शकते, इकडे हे असे मोठे मोठे बोंड, हे जवळजवळ आता ह्या झाडाला पाहतो म्हटलं तर एक पंचवीस तीस पर्यंत बोंड आहे, याला पण असे भरपूर बोंड लागलेले आहे. तर मंडळी आपण जाणून घेऊ की हे जे सुंदर नयनरम्य असं चित्र आहे, हे चित्र ज्या पद्धतीनं इथं तयार केलेलं आहे दर्शन भाऊनं, तर याचं ह्या पिकाचं संगोपन कसं कसं केलं. भाऊ, हे लागवड तारीख किती तारखेची आहे?
हे तरी जुलै महिन्याच्या शेवट शेवटच आहे. हा, जूनच्या शेवट शेवट.
जूनच्या शेवट शेवट. अच्छा, जूनच्या शेवट शेवट याची लागवड झाली. आणि त्याच्यानंतर अंतर कितीचं आहे?
नंतर तीन बाय एकचं आहे.
तीन बाय एकचं. आणि व्हेरायटी कोणती आहे हे?
हे डॉक्टर चंद्रा आहे.
अच्छा, म्हणजे वेदा सीड कंपनीची डॉक्टर चंद्रा.
हा हा वेदा सीड कंपनीची.
बरं बरं. हे दरवर्षी लावता का तुम्ही?
हो, मागच्या वर्षी पण लावली होती.
अच्छा, बरं
चांगला अनुभव आहे त्याचा. मग या पण वर्षी लाव तेच लावली.
बरं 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 बरं. आणि याला खताचे डोस किती झाले?
खताचा दोन डोस झाले आहे आणि चार फवारे झाले आहे.
अच्छा, बरं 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 बरं. आणि सध्याच्या कंडिशनमध्ये चित्र असं निकोप आहे. आता याच्या अगोदरची फवारणी करून किती दिवस झाले?
अजून पंधरा दिवस झाले आहे ते.
पंधरा. मंडळी, पंधरा दिवस झालेले आहे इथे फवारणी करून. पण आज पाण्याच्या मागे जर पाहतो म्हटलं तर कोणत्याच प्रकारचा थ्रिप्स म्हणा, तुडतुडा म्हणा किंवा पांढऱ्या माशीचा अटॅक असा फारसा नाही. एकट दुकट थोडा हा तिडतुडा फक्त थोडा दिसत आहे. म्हणजे असं पिकच आपल्याला सांगते की निरोगी आणि तेजदार दमदार असं हे पीक आहे. आणि हे जे त्यांचं नियोजन आहे ते म्हणजे कॉम्प्लेक्स खतं, त्याच्यानंतर फवारणीमध्ये बुरशीनाशक आहे, रसशोषण करणाऱ्या किड्याचं किड्यासाठीचं चांगले औषधं आहे आणि त्याच्याचमुळे कुठंतरी हे पीक असं सुंदर दिसत आहे. मंडळी, टेकड्यावर सुद्धा एवढं पीक येणं हे खरोखर नवलच, हे त्यांच्या खरंच मेहनतीची कमाल आहे आणि त्या मेहनतीला जोड आहे ते वेदा सीड कंपनीची डॉक्टर चंद्रा नावाची ही व्हेरायटी. सोबत दर्शन भाऊचे बाबा आहे. राजू, काय सांगाल तुम्ही दर्शन भाऊच्या शेतीबद्दल? कसं वाटतंय कापूस तुम्हाला हा?
चांगला वाटतं.
बरं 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 दरवर्षी सारखाच?
हो, दरवर्षी सारखा आहे.
अच्छा, थोडं यावर्षी पाऊस पाणी वगैरे जास्त झाल्यामुळे काही नुकसान?
पाऊस जास्त झाला, काही नुकसान गिकसान नाही सध्या.
अच्छा अच्छा अच्छा, बरं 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 बरं. आणि आता काय सध्या खत देणं चालू आहे का?
हो हो
खत देऊन
अच्छा, खत म्हणजे असं फेकूनच देणं चालू आहे का? दादा दाखव तिकडे खत देणं चालू
नाही नाही
हो हो
आहे का? आणि मंडळी हे बघा, आपण पाहू शकता इथे खत देणं चाललेलं आहे आणि खालूनच म्हणजे वरून टाकणं चालू आहे खत.
मराठीच्या
हा, वरूनच टाकणं.
बरं.
अच्छा, म्हणजे युरिया आहे का?
हा, युरिया.
अच्छा, तर आता कसं आहे म्हणजे अशा वेळेस आपण डवरणीनं खत देऊ शकत नाही किंवा झाडाजवळ खो आपण हे सुद्धा गड्डा करून देऊ शकत नाही. तर ते आता सध्या पाऊस पाणी चालू आहे, तर वरून युरिया असा टाकून देणे आणि त्याचं मग ते झाडाला मिळून जाते. आणि मग भाऊ तुम्हाला एक सांगतो, आता पीक हे एकदम मस्तीमध्ये आहे सध्या, तेजदार आहे, ताकदवान आहे. आता पुन्हा तुमचा खताचा डोस हा दुसरा आहे की तिसरा आहे?
हा, तिसरा आहे हा.
तिसरा डोस इथे युरियाचा होऊन राहिला आणि खूप चांगला निर्णय तुम्ही घेतला की कारण काय झालं की पावसा पावसाने यावर्षी बरेचसे पिकं आता पिवळसर होऊन राहिले.
हो.
म्हणजे जे बरेचसे खतं होते आपले ते लिचिंग झाले, कंटिन्यू पावसामुळे सूर्यप्रकाश भेटला नाही, त्याच्यामुळे झाड आता थोडंसं ताकद त्याची कमी होऊन राहिली बऱ्याच ठिकाणी बदानी भागात वगैरे. तर त्याच्यासाठी हा जो निर्णय घेतला फार चांगला निर्णय घेतला तुम्ही खत देण्याचा. तर म्हणजे आता हे जे युरिया वगैरे आपण देतो तर रात्रीला दड वगैरे पडते, पाऊस पाणी चालूच आहे, तर त्याच्यामुळे ते पिकाला लागून पीक आता इथून पुढं हिरवं कंच बनेल. तर आता हिरवं कंच पीक बनल्यानंतर पुन्हा हे पीक सपाट्यानं वाढण्याचं काम करेल. पण अशा वेळेस म्हणतात ना की रात्र वैऱ्याची आहे जागते रहो, अशासारखं आता ह्या कपाशीला खतं दिल्यानंतर पहिलेच तर हे सुंदर आहे, त्याच्यात अजूनही त्याला समजा फेऱ्या नवी लावल्यानंतर पुन्हा सुंदर होऊन राहिलेलं आहे. तर कुठंतरी याला आता वाढ थांबवण्याचं जे औषध आहे ते तुम्ही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर तुम्ही इथे पुढच्या फवारणीमध्ये घेजा.
हो.
आणि त्याच्यानंतर याचे जसं आता मी इथे शेंडा खुडला असाच असं तुम्ही प्रत्येक झाडाचा म्हणजे मोठा आहे जे असं छातीला आलेलं आहे, बाकी जे छोटा आहे त्याला राहू द्या, म्हणजे आता हा भाग जो असं छातीला आलेला आहे तर अशा झाडाचे जर आपण शेंडे खुडले तर शेंडे खुडल्यामुळे काय होतील की हा जो सरंग आहे जर नाही खुडला झाड एवढं जातील, खालचे बोंड बरेचसे गळत जातील, झाडाची ताकद कमी होत जातील.
शेंडे. हो
आता शेंडा खुडल्यामुळे हा जो सरंग आहे जिथं दोन तीन चार यायचे तर ते सहा सात पर्यंत जाईल, आठ पर्यंत जाईल, बऱ्याच ठिकाणी जोडवड पण येईल. झाडाचे पाती कमी होत नाही शेंडे खुडल्यानं, एवढं लक्षात ठेवा.
हो
आणि याच्या याला जर आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटर मारलं, जसं तुम्ही आता अगोदर मारलं होतं त्याच्यामुळे पाती बघा इथं जवळ आली, पुन्हा आता इथून पुन्हा युरिया दिल्यानंतर पुन्हा लांब जाऊ नये म्हणून पुन्हा ते घ्यायचं.
जवळ आले.
तर खूप बरं वाटलं भाऊ तुमची शेती पाहून, एवढ्या मोठ्या डोंगरामध्ये एवढ्या मोठ्या टेकड्यावर आज म्हणजे माणूस माणूस म्हणजे छाती छाती कपाशी आहे इथे, फार छान वाटलं.
आणि काय सांगाल आमच्या शेतकरी बांधवांना, काय सांगाल भाऊ तुम्ही?
योग्य नियोजन आणि योग्य ते काही माहिती नसलं तर योग्य सल्ला दिला तर त्या नियोजनानुसार होऊ शकते सर्व काही.
हां, बरोबर. म्हणजे आज शेतीमध्ये खरोखर अ, नियोजनाची खूप आवश्यकता आहे.
नियोजनाची गरज आहे.
योग्य वेळी योग्य गोष्ट जर झाली आपली तर अ, त्याचं फलित हे जास्त चांगल्या उत्पादनाकडेच जाते.
हो.
आणि जर त्यावेळेस समजा कुठंतरी निर्णय हा चुकीचा, जसा आता हा शेंडा खुडणा आहे, हा जर आपण शेंडा खुडला नाही तर उत्पादन आपलं थोडं कमीच येतील, कारण कसं आहे की वाढत जाते, पिकं दाटून गेले, तीन फुटाचं अंतर आहे.
हं. हो.
तर अ, मंडळी पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.